अर्थातच शुभमजी संयोजक, क्षमस्व, वाडा तालुका संयोजक मी शुभमजी पष्टे यांना विनंती करतोय. सर्वात आधी आपण त्रिवार ओंकार ओम या नावाचे जप करणार आहोत किंवा ओंकार असं म्हणणार आहोत. तर प्रत्येकाला विनंती असेल, आपण प्रत्येकाने आपले दोन्ही हात जोडायचे आहेत आणि प्रत्येकाला विनंती करतोय शुभमजी पष्टे आपण.
जय श्रीराम. आपण सभेला आपल्या सुरुवात करतोय. सर्वांनी त्रिवार ओम घेऊया. सर्वांनी आपले डोळे बंद करा आणि त्रिवार ओंकार आपण घेऊया. ओम. जय श्रीराम. आता आपण सर्व विजय मंत्र बोलूया. मी बोलतोय, सर्वांनी माझ्या बरोबर. श्रीराम जय राम जय जय राम. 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 श्रीराम.